आवेळी आलेल्या वादळी पावसामुळे मिरज तालुक्याच्या पूर्व भागासह जिल्ह्यातील विविध शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. द्राक्ष बागांसह नगदी पिके व केळी बागा उद्ध्वस्त झाले आहेत. शासनाने पंचनामा प्रक्रियेत कोणतीही दिरंगाई न करता तातडीने नुकसानीचा पंचनामा करून शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट दुप्पट दराने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी केली आहे. त्यांनी मिरज तालुक्यातील सलगरे येथे पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेती पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला. शासनाकडून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळवून देण्यासाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून तुटपुंजी मदत दिल्यास शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. यावेळी वंचित बहुजनचे महासचिव राजू मुलानी, युवक अध्यक्ष सुमेधभाई नवीनकुमार कांबळे, संदेश दरबारे, सागर कांबळे, मोहन कांबळे, अभिषेक कांबळे, गजानन कांबळे, महिंद्रा कांबळे, सुमेध माने उपस्थित होते.
नमस्कार. रविवारी अवकाळी पावसाने सलगरे या गावात केळीच्या बागेचे जे नुकसान झाले, त्या नुकसानीच्या पाहणीसाठी आज आम्ही सर्व एकत्र आलोय. आज इथं आलो असता इथं प्रचंड जे शेतकरी बांधव आमचे मित्र आहेत, त्यांचं प्रचंड, सोमनाथ आनंदपुरे यांचं प्रचंड नुकसान झालंय. अंदाजे 301 झाडं, ज्याला आता केळीची तयार झालेली केळी आहेत, असे प्रचंड अतोनात 2 ते 3 लाखाचं नुकसान झालंय. शासनानं ह्याची गंभीर दखल घेतली पाहिजे व त्यांच्या पंचनामा करून जी काय तुटपुंजी मदत न देता जे काय ॲक्च्युअल नुकसान झालं ह्याचं मदत दिली पाहिजे, अशी आम्ही महाराष्ट्र शासनाकडं व आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे आम्ही मागणी करत आहोत. आज जी शेतकऱ्यांची अवकाळी पावसानं हे झालंय, तर महाराष्ट्रासाठी मिरजेसाठी हे विशेष पॅकेज द्यावं, ही पण आम्ही मागणी करतोय आज. आणि लवकरात लवकर तहसीलदार, तलाठी आणि पंचनामे करून जे काय 2-2.5 लाख प्रत्येकी मागणी आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं जे नुकसान झालंय, झाडाचं असेल, फळबागांचं असेल, द्राक्षाचं असेल, ते मिळावं अशी आम्ही विनंती करतोय. आज आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांचे पण आम्ही भेटून हे शब्द, त्यांचं जे अवकाळीनं नुकसान झालंय हे न भरून येणारं नुकसान आहे, तर शासनाने मदत करावी ही मी शासनाला विनंती करतोय. आणि शासनाने केलं नाही तर महाराष्ट्रात आम्ही ह्याच्यावर वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणे आवाज होऊन मोर्चे काढण्यात येतील, हे आम्ही स्पष्ट आणि जाहीर करतो.